उद्या होणार उतूरसह जुन्नर तालुक्यातील प्रमुख मंदिरांवर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी सप्ताहाचे आयोजन समस्त जुन्नर आंबेगाव खेड शरूर पारनेर संगणमेर अकोले पुणेकर व मुंबईकर मंडळी यांनी केले आहे उतूर या ठिकाणी जगद्गुरु संत तुकाराम महाराज तीनशे पंच्याहत्तर वा अमृत महोत्सवी सदैव वैकुंठ गमन सांगता सोळा अठरा मे ते पंचवीस मे दरम्यान संपन्न होणार आहे कार्यक्रमासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची उपस्थिती लाभणार आहे त्याचप्रमाणे राज्यभर प्रसिद्ध असणाऱ्या आमटी या महोत्सवात महाप्रसाद म्हणणार आहे या कार्यक्रमासाठी संपूर्ण राज्यभरातून नियोजन केले जात आहे त्याचबरोबर महाराष्ट्रातील सत्संग व वा वारकरी उपस्थित राहणार असून आपणही या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा असे आवाहन माजी आमदार अतुल बेंके यांनी केले आहे प्रयाणकाळी देवे विमान पाठविले कळीच्या काळा माझी अद्भुत वर्तविले मानवदेह घेऊन घेऊन धामा गेले निळा म्हणे सकळ संता तोषविले जे जे आजी सत्तर स्वामी तुम या दातारा तारक तो सकाळांचा ता जीवन कसवायला दोन हजार पंचवीस हे साल संपूर्ण महाराष्ट्राच्या दृष्टीने आणि वारकरी संप्रदायाच्या दृष्टीने हिंदू सनातन धर्माच्या दृष्टीने खूपच खूपच महत्त्वाचं कारण या सालामध्ये जगद्गुरु तुकोब यांना वैकुंठाला जाऊन तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात संतश्रेष्ठ यांना जन्माला येऊन सातशे पन्नास वर्ष पूर्ण होतात आणि भक्त शिरोमणी नामदेव महाराजांना न होऊन सहाशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात असा त्रिवेणी संगम या उत्सवात यावर्षी आहे आणि या निमित्ताने आमचं जगद्गुरू तुकाराम महाराज संस्थान देऊ आणि भंडारा डोंगर देवस्थान ट्रस्ट मावळ यांनी संपूर्ण महाराष्ट्राला आवाहन केलं की जगद्गुरु तुपोगारांचा तीनशे संपूर्ण व संपूर्ण महाराष्ट्राने यथाशांत पद्धतीने साजरा करावा आणि मग गावगाव तालुका तालुका स्तरावर जिल्हा जिल्हा स्तरावर खूप सुंदर प्रकारे नियोजन पार पडून संपूर्ण महाराष्ट्राने गेली दोन वर्ष हा जगद्गुरु तुपोग्यांचा तीनशे पंच्याहत्तर अनुभवलेला आहे आणि सर्वप्रथम उत्सव नाशिक के जिल्ह्याने केला दुसरा उत्सव शहापूर नावाचं गाव आहे कोपरगाव तालुक्याच्या वतीने तो संपन्न झाला तिसरं तिसरा उत्सव श्री क्षेत्र सासवड देवाच्या नगरीमध्ये पार पडला चौथा उत्सव आपण यावर्षी आपण पाहिला भंडारा डोंगराच्या पायथ्याला पार पडला पाचवा उत्सव शिक्षण ते गणपतीला पार पडला सहावा उत्सव श्रीक्षेत्र अकोलनेर अहिंदनगर जिल्ह्याच्या वतीने पार पडला आणि या संपूर्ण भोगवती गंगेचंही समाप्ती सांगता समारंभ जसं बाळाचं कौतुक आई पुढं गायलं तर आईला खूप आनंद होतो कार्यकर्त्याचं कौतुक नेत्यापुढे गायलं तर नेत्याला आनंद होतो तसं सत शिष्याचं कौतुक जर सद्गुरु पुढं गायलं तर सद्गुरूला आनंद होतो आहे म्हणतात बाळकाच्या धनी राहायचे का शिष्याच्या दानेपणे व्हायचे हे हो एखाद्या श्रीगुरूची जाणे की प्रसवती या हे तसं जाणोबरांनी गेले तसं शि सत शिष्याचं कौतुक श्रीगुरु पुढं गावं आणि म्हणून जगद्गुरू तुकाराम महाराज संस्थांनी होऊ आणि भंडारा डोंगर स देवस्थान ट्रस्ट मावळ यांनी हे मानाचं श्रीफळ समस्त जुन्नर आंबेगाव खेड शिरूर संगमनेर ने आणि अकोले या सात तालुक्याला हे मानाचं श्रीफळ दिलं आणि मग त्या निमित्ताने अठरा मे दोन हजार पंचवीस रविवार ते पंचवीस मे दोन हजार पंचवीस रविवार या दरम्यान एक लाख लोकांच्या उपस्थितीमध्ये सात तालुक्याच्या आयोजना नियोजनामध्ये सर्व कीर्तनकार सर्व प्रवचनकार सर्व राजकीय सर्व सामाजिक शैक्षणिक औद्योगिक सर्व स्तरावरील आणि विशेष म्हणजे आमचे पत्रकार बंधू पोलीस खात्यातील सर्व अधिकारी पदाधिकारी कर्मचारी सर्वांच्या सहकार्यातून हा उत्सव पार पडत आहे या उत्सवाची वैशिष्ट्ये आपण पाहूया या उत्सवाला तीनशे पंच्याहत्तराव्याचं स्वरूप असल्यामुळे सतरा मे रोजी जगद्गुरु तपोबरांच्या पादुका भंडारा डोंगर येथून जगद्गुरु तुकाराम महाराजांचे वंशज आणि भंडारा डोंगर समितीचे सदस्य ही सर्व मंडळी सतरा मे या दिवशी जगद्गुरु तुपोबऱ्यांच्या पादुका हेलिकॉप्टरने सुंदर तालुक्यामध्ये आपल्या श्री क्षेत्र बोर्तूर बाबाजी चैतन्य महाराज मुंदुरकर यांच्या भूमीमध्ये घेऊन येणारे दुपारी तीन वाजता दुपारी तीन ते पाच या दरम्यान दोन तास सुंदर अशी मिरवणूक ठेवलेली जगद्गुरू तुपोबराचा तीनशे पंच्याहत्तर वा सदैव एकूण जगर सोळा असल्यामुळे बरोबर तीनशे वा पंच्याहत्तर वारकरी या मिरवणुकीत पुढे पथकं घेऊन चालतील तीनशे पंच्याहत्तर महिला कलश घेऊन चालतील तीनशे पंच्याहत्तर महिला तुळशी घेऊन चालतील तीनशे पंच्याहत्तर मृदंग सेवक मृदंग घेऊन चालतील तीनशे पंच्याहत्तर टाळकरी काळ घेऊन हो जातील तीनशे पंच्याहत्तर कीर्तनकार फेटे बांधून जातील तीनशे पंच्याहत्तर विलेकरी आपापल्या आप गावचे विने घेऊन येतील तीनशे पंच्याहत्तर चोखदार आपापले दंड घेऊन येतील आणि तीनशे पंच्याहत्तर जगद्गुरु तुकाराम महाराजाच्या नावाने अलंकृत झालेले ज्या व्यक्ती आहेत तीनशे पंच्याहत्तर व्यक्ती या तुकाराम नावाच्या व्यक्ती आणि जमलं तर जेवढ्या जिजाबाई नावाच्या महिला उपलब्ध होतील त्यांनाही आमंत्रित करण्यात आलेलं आहे आणि यानंतर मग जगद्गुरू तुपोबराच्या पादुका एका पालखीमध्ये स्थानापन्न होतील आणि पाठीमागे मोकळा समाज चालेल अशी सतरा मे रोजी दुपारी तीन ते पाच या दरम्यान ही भव्य दिव्य मिरवणूक संपन्न होईल आणि या मिरवणुकीची सांगता जगद्गुरु तुपोबरा यांच्या पादुकांची भेट बा सद्गुरू बाबाजी चैतन्य महाराज यांच्या समाधीशी होईल आणि तदनंतर रिंगण सोहळा होईल आणि रिंगण सोहळा पार पडल्यानंतर आपल्या सर्वांचे श्रद्धा असतात तुळशीराबा सरकटे यांचं एक अर्धा तास प्रवचन होईल आणि ज्या ज्या व्यक्तींनी यात सहभाग घेतला त्या सर्वांचा सन्मान सोहळा होईल एक पंधरा हजार लोकांना अन्नदानाचं त्या दिवशी नियोजन केलेलं आहे असं पार पडेल आणि मग अठरा तारखेपासून हा महामहोत्सव संपन्न होत आहे रोज जेवढे गाद्यात अभंग तेवढे वाचक असे पाच हजार वाचकांचं मारण आहे रोज पंचवीस मृदंग सेवक कीर्तनं राहतील रोज पाचशे टाळकरे टाळ घेऊन उभे राहतील आणि कीर्तनाला पहिल्या दिवशी पंचवीस हजार लोकं चौथ्या दिवशीपासून एक लाख लोकांचं नियोजन आहे काद्याला मात्र दोन लाख लोकांना पुरणपोळीचा नैवेद्याचं नियोजन केलेलं आहे या उत्सवामध्ये जगद्गुरू तुपोबराच्या नावाने पुणे जिल्ह्यातलं पहिलं कृषी प्रदर्शन पार पडत आहे यापूर्वी अनेक कृषी प्रदर्शन झाले असतील पण तुकाराम करा मला शेतकरी आहे तो करा मला सांगतात बीज पेरी शेती मग गाडेवरी वाहत एका बीजा केला ना असं मग भोगिले गणिस किंवा मढे झाकुणिया करती पेरणी कुणबियाची वाणी लवण आहे आळस न करी या नावाचा विनवी तुका कुणबियाचा बरे देवा कुणबी केलो मनोनी दम नाहीतरी दंबे असतो मेनो अशा अनेक प्रमाणातून जगद्गुरु तुकोबाराने शेतीला नाही दिला आहे म्हणून भव्य दिव्य कृषी प्रदर्शन हे संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना विनंती की आपण या कृषी प्रदर्शनाचा पाण्यासाठी आणि तिथून काही ना नाविन्य शेतीचं तंत्रज्ञान आपल्याला काही उपलब्ध होईल काही पाण्यासाठी सर्वांनी यावं या उत्सवामध्ये जगद्गुरू तुकोबारा यांच्या नावाने भव्य दिव्य ग्रंथ प्रदर्शन आहे जे दुर्मिळ ग्रंथ आहेत त्या ग्रंथांचं प्रदर्शन आहे तर ज्यांच्याकडे ग्रंथ स्टॉल आहेत त्यांनी या सप्ताह समितीशी संपर्क करावा आणि ज्यांना ग्रंथ खरेदी करायचे असेल किंवा आपल्या ज्ञानात काही भरमाडायचे असेल त्यांनी ग्रंथ प्रदर्शनालाही उपस्थिती लावावी या निमित्ताने भलं मोठं आरोग्य शिबीर ठेवलेलं आहे ज्या काही आरोग्याच्या बाबतीत समस्या आहेत त्या सर्व समस्यावर गेल्या सात दिवसात योग्य असे उपचार तोडगा त्याबद्दल काढला जाईल या उत्सवामध्ये चार सा, ते सहा दैनंदिन कार्यक्रमामध्ये चार ते सहा आहे साडेसहा ते अकरा संगीत गाथा आहे अकरा ते साडेबारा तालुक्यांना कीर्तन दिलेले आहेत एक कीर्तन सुंदर तालुक्याला एक आंबेगाव तालुक्याला एक पारनेर तालुक्याला एक संगमनेर तालुक्याला आणि एक अकोले तालुक्याला आहे पण सकाळची कीर्तनं देत असताना मात्र एका तालुक्याने एकच कीर्तन दिलेलं आहे आणि ते मात्र युवा कीर्तनकार कार शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये तुकाराम महाराजांचे गुरु चैतन्य महाराज यांच्या पवित्र अशा उतूर गावामध्ये तुकाराम महाराजांचं वैकुंठगमन सोळा जो तीनशे पंच्याहत्तरा वर्ष संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा होतो आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात असे ठिकठिकाणी जे काही वारकरी सोहळे झाले त्याचा सांता सोहळा हा ओतूरमध्ये होत आहे आणि त्या ओतूरच्या नगरीमध्ये आम्ही सर्वजण ओतूरमध्ये सर्व ग्रामस्थ सर्व नेते मंडळी सर्वच पक्षाचे नेते मंडळी एकत्रितपणे म्हणजे अख्खा जुन्नर तालुका यांनी एकत्रितपणे ज्या सोहळ्याचं हिचं आयोजन केलेलं आहे सतरा ते पंचवीस असा हा कार्यक्रम आहे सतरा तारखेला तुकाराम महाराजांच्या पादुक्यांची नगरी मिरवणूक आहे अठरा मेपासून सप्त्याचा कार्यक्रम चालू होणार आहे आणि पंचवीस मेला कालेनी इथे सांगता होणार आहे महाराष्ट्रातले नामवंत कीर्तनकार या सोहळ्यासाठी इथं सप्त्यासाठी येणार आहेत त्याचबरोबर छोटे माऊली कदम यांच्या मार्गदर्शनाखाली हा सर्व सोहळा इथं आम्ही सगळेजण पार पडतो आहे आम्ही सगळेजण महाराष्ट्रातले तमाम वारकरी असतील हरिभक्तचे पारायण करणारे सर्व लोक असतील यांच्या सेवेसाठी आतुरावं मी जुन्नर तालुक्याच्या सर्वच नागरिकांच्या वतीने आणि सर्व आयोजन समितीच्या वतीने आपल्या सर्वांना आवाहन करतो विनंती करतो निमंत्रण देतो की या सप्त्यासाठी आपण सर्वांनी यावं मुक्कामाच्या तयारीने यावं इथं राहण्याची जेवण्याची आंघोळीची टॉयलेटची दवाखान्याची सर्व व्यवस्था आम्ही उत्तूर ग्रामस्थ आणि जुन्नर तालुक्यातल्या ग्रामस्थांनी इथे केलेली आहे तर मी आपल्याला पुन्हा एकदा या सोहळ्याला रा उपस्थित राहण्यासाठी नम्रतेची विनंती करतो